लंगरपेठमध्ये सुंदर असं वडाचं झाड, हनुमान मंदिर, तुळजापूरचं लंगरपेठ. शंभर ऐंशी वर्षाचे मामा आहेत आणि मी सुंदर असं लंगरपेठ माझ्या गावातलं इथलं घ गाव दाखवलेलं आहे तुम्हाला. एक समाधान खेड्यातच असतं. आणि साप आलाय असं मत आहे. आणि साप पकडायला आलोय हो मामा. साप साप आलाय इथे एकाच्यात.
काय?
साप साप इथं आलाय कोणाच्यात तर कोणाच्यात आलाय या?
साप कुठं? हा, कोणाला निघालाय?
हा.
काय ते मला ऐकू येत नाही हो, कमी येते.
ह्या जागेला मी आलतो एकदा, रात्री चालतो इथं मी एकदा. मित्रांनो, श्रद्धा शाळेतून आलेले आहे. कॉल लंगरपेठला पडलेला आहे. कुणीकडं आहे? घर मालकाचं नाव काय आहे भैया?
अजय कांबळे.
अजय अजय कांबळे म्हणून आहे, राहणार लंगरपेठ. घरात आज जाताना पाहिलं, तुम्ही पाहिलंय का?
त्यांनी पाहिलं.
ए कुठं आहे ये भैया?
काय काय आतलं?
कुठं आहे?
बेडरूम मध्ये
हा, इकडच्या घरात आहे श्रद्धा.
गादीच्या खाली होता, गादी काढली. बेडच्या खालीच गेलाय.
हा
बेडच्या खालीच गेलाय.
श्रद्धा खाली कुणीकडे गेला खाली? हम्म?
ह्या साईडने गेलाय. येतो जरा अग्रेसिव्ह होता, अंगावर यायचा प्रयत्न केला.
दिसतोय बाळा. अंगावर यायचा प्रयत्न केलाय.
प्रयत्न केला.
मोठा आहे का लहान आहे?
अं, मोठा आहे. अं, ह्या मापात असेल. ते उंदीरच्या मागे लागला, तर उंदीर आतमध्ये गेल्यावरती इथंच राहिला.
तस्कर. उंदीर गेला पळून आणि तो बेडवरचे तुम्ही काढलाय का गादी?
इथंच राहिला. हा, मीच काय ऐक,
बॅटरी आहे का हो?
बॅटरी आणि बघू भैया. हाय,
शक्यतो खालीच गेला आहे ना,
खाली कुठनं जाणार भैया?
पलीकडल्या साईडने आला, कारण खाली थोडा गॅप आहे.
हाय,
हा,
एवढाच गॅप आहे का जास्त गॅप आहे?
ठीक आहे.
थोडाच गॅप आहे.
एवढा गॅप.
काढ वरचं बेडचं वरलं काढलं तर प्लायवूड खाल्लं निघतंय.
अं, नाही खाल्लं वेगळं करायला लागलं, ह्यात सामान असेल.
सामान.
इथं तर तिकडे जायचा प्रयत्न केला तरी शेपटाला धरून वाढला माग.
हा, शेपटाला धरलास.
हा, आजवर कसं ढामी ती धरलेली आहे त्या, पण एवढं रिस्की काम काय एवढं घेत नाही.
अरे अरे, लय रिस्की म्हणून बोललास. साप कोणत्या जातीचा आहे ओळखलं नाहीस आणि तो हात घातलास हे चुकीचं आहे. पहिलं गोनसारखा साप असेल तसं जरी हात लावलास एका सेकंदात बाईट करतोय.
हम्म. गोनस गोनस
सापाला अनुभव असल्याशिवाय सापच पकडायचा नाही त्याला.
म्हणताना तिकडे जाऊ नये म्हणून. हा.
क मी प्रत्येक व्हिडिओमध्ये का सांगतोय की अनुभवी सर्पमित्राशिवाय हे कामच नाही.
त्याचं घेतलं का ते? आम्ही व्हिडिओ बघतोय तुमचं सगळे.
हां, मग त्यामुळं लक्षात येतं.
तरी बी अडचणीत त्याच्यात बिळात जाईल म्हणताना एकदा पडलं.
घ्या इकडे घ्या. हां चालतंय, उ- काढा इकडं बेड घ्या उचलून.
दादा इकडं.
हं. सावकाश, ती खाल्ली बाजू खाली वर थकणार इथं.
इकडे इकडे तू कोण येतो?
खाली वर, खाली तुझ्याकडे वर बेड. खाली कसा गेलाय रे भैया? हं?
खाली नसणार आहे.
ह्यात बघ काय.
कुठं गेला?
खाली असणार आहे, कारण ह्या साईडला तर आलो नाही. आम्ही ह्या साईड आम्ही ह्या साईडलाच उभारलेलो.
तिकडे बघा जर.
इकडे इकडं हा, इथं इथं आहे बघ श्रद्धा.
उजेड आहे, लाईट आहे आत.
काय ना.
हा इकडं बेडच्या खालीच बसलाय.
तस्कर आहे.
हा तस्कर आहे मग काय कन्न देत चावतोय.
ते असं हे झालं असेल, चेंबला नसेल.
जा इकडं जा. नाही नाही, इकडं इकडे खाली उतर, इकडं घुस. हं. सरदाचा आवडता साप आहे. आवडता साप आहे ना तुझा? होय ग.
पेटी जरा दाखवा.
हं.
अरे दाखवा की.
हा, दाखव.
दाखव दाखव.
चला ये इकडं सावकाश, चला बाहेर. चांगला आहे, मोठाच्या मोठा आहे, फुल हायटेड आहे.
धामीन नाही, धामीन लय मोठे. आमच्या दोन तीन आहे बरं का अजून.
दहा नाही, तस्कर आहे, अंगावर आलतो बघ सकाळी.
मोठा आहे. कसला आहे हो मॅडम? मॅडम कसला आहे?
धामण नाही, हा विषारी नाही.
नाही ना? धामीन एक आहे बघा लय मोठे.
हं.
फिरते एवढ्यात ना लय मोठी, अशीच मोठी आहे.
काही करत नाही धामण साप.
घराभोवतणी आमच्या तरी येडकडे.
हा पण साप काही करत नाही, तुमचा गैरसमज आहे या सापाविषयी. बिनविषारी सर्प आहे, चावल्यावर काहीही होत नाही, लाखदा चावला तर.
सकाळी गेलाय.
मग फोटो काढा की तुम्ही पण. आहे ना दाखवायला.
त्याला पिशवी दे भैया वायराचे.
नाही भरणी बिरणी दे गिरे.
तो कोण होता धरलेला भैया? तू धरला होतास? धरतो साप दे त्याच्याकडे, त्या भैयाकडं. आणि हा तस्कर आहे बिनविषारी, कळलं? म्हणून धोका नाही. तो येस आकार करून हा पण चावू शकतोय. त्याचे फुगलेले तोंड येत नाही, तो चावत नाही, तू गप, चावत नाही तो, तसं वाटतंय तुला.
नाही, सकाळी एकदम भीती वाटते.
हा, तो बेलतास बिनविषारी सर्प आहे, कळलं तुला? आणि अनुभव असल्याशिवाय साप पकडणं चुकीचं आहे.
ते असं तोंड जरा येईल ना.
हा नाही, विषारी सापाची बाईट होईल ना, तुला धोका पोचेल. हा बिनविषारी सर्प आहे. आणि सापाचं प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणताही साप पकडणं चुकीचं आहे ना. त्यानं यस आकार केल्या केल्या आमच्या लक्षात आलतं साप बिनविषारी आहे. तस्कर उंदीर खाऊन तस्करी, उंदरांची तस्करी करणारा हा साप आहे. फक्त उंदरं खाऊन त्याचं राहणार. आणि इकडे तुम्हाला पर्यावरण दिसतं या की सगळं सापांना अनुकूल आहे.
तामणी तर अशा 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 अशा
त्याला बॅग आणून दे. कोण गेला भैया?
इथं इथं बघ की कॅरी बॅग आहे का?
कॅरी बॅगमध्ये हो श्वास जात नाही. व्हायरस पिशवी आणा दीदी.
भरणी आहे का मी दिदी मोकळे बॅग?
आणि मित्रांनो, स्त्रियांचे दागिने आहेत तसा हा साप आहे. त्याला धोका वाटला तर तो चावतो, धोका वाटला तर असं तोंड फुगवतोय. आणि जवळून तुम्हाला मी दाखवला. आणि तिला विचारा की तिला लयदा चावलाय. कितीदा चावलाय सोन्या तुला साप? हा
तस्कर नाही चावला.
चावला नाही? त्या दिवशी रात्री धरताना लाईटच्या ट्यूब पुढं जाधववाडीत जाधववाडीत चावलेला तस्कर.
तस्कर दिवड आहे का? हा तस्कर आहे.
तस्कर तिला चावलाय, दिवड तिला सगळे साप चावलेत. आणि भैया तुला नम्र विनंती आहे की अनुभवशिवाय नाही. मन्यार पिन्यार साप धरशील कुठं तर लय चार साप विषारी आहेत, बाकीचे बिनविषारी आहेत.
नाही नाही, मण्यार लगेच ओळखतोय.
बिनविषारी ओळखता आले पाहिजेत.
इथला पण त्यांनी
धरायचा नाही कोणता साप अनुभव असल्याशिवाय.
तसं ती तुम्हा तुम्हाला प्रॅक्टिस आहे ती ओळखते.
प्रॅक्टिस नाही, साप ओळखते.
आम्हाला आमच्यासारख्यांना काय
आता तुम्हाला कसं गल्लीतली भांडकुरी बाई ओळखते, तुम्ही नादाला लागताय का?
होय, मग मला सहजच मला म्हणते सदाबाई भांडखोरी.
हां हां, एखादा असतंय दगडच घालतंय हा सदा बाई भांड.
असं जाऊन पडलेलं
मग तशी ती भांडकुरी साप पण असते चावणारी, अटॅक करणारी, अजिबात ऐकत नाहीत कोणाला.
ती भांडखोर नाही नाही ते भांडखोर नसते, चांगल्या इथून बोलत असते, पण ती माणसाचा उद्देश वेगळा असतो.
हां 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 पण एक धोका निर्माण होतोय
हा तस्कर जातीचा साप आहे आणि इथं पर्यावरण पण म्हणजे सापांचंच आहे, असं अडखळ आहे जास्त.
धरले दोन
आणि म्हणजे जुन्या काळातली घर आहेत ना, त्याच्यामुळे सापांना लपायला जागा आहे.
अंधारात कशी बॅटरी नव्हती रे, बॅटरी चालू नाही ना, कशाची काय धरतोय.
आणि तो आत जाऊन म्हणजे बेडच्या खाली जाऊन बसलेला.
आणि आणि दोघं
आणि हा बिनविषारी जरी साप असला तरी म्हणजे घरात आत असल्यामुळं म्हणजे रिस्क्यू करावा लागतो. आणि हा साप म्हणजे चावताना असा यस आकार करून चावतोय, पण चिडला तर चावतोय, नाहीतर सगळ्यात शांत हा साप आहे. आणि दिसायला पण असं म्हणजे सुंदर आहे.
स्त्रियांच्या दागिन्याप्रमाणे.
हा सुंदर साप आहे. आणि हा बिनविषारी साप आहे, जरी म्हणजे चावला तर काही सुद्धा होत नाही, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं. आणि ह्यांचं काय नाव आहे घरमालकांचं?
अजय कांबळे.
अजय कांबळे, लंगरपेठ यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.